नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, या अगोदरचा जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की हे जे डिझाईन आहे ना, तर हे आपल्याला ट्रेस करण्यासाठी कसं तयार करायचं याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि डिटेल माहिती मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल की हे डिझाईन तयार कसं करायचं ट्रेसिंग करण्यासाठी, तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. या अगोदरच मी तो अपलोड केलेला आहे, फक्त दोन तीन दिवसाचा मध्ये कालावधी गेलेला आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हे डिझाईन अशा प्रकारे कसं तयार करायचं ट्रेसिंग करण्यासाठी ते तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला कळेल. ओके, आणि ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांना पण आरिवर्क शिकायचा आहे तर त्यांच्यासोबत पण हे व्हिडिओ शेअर करा. आणि हे तर मी तुम्हाला कसं आता हे ट्रेसिंग करण्यासाठी कसं तयार करायचं हे सांगितलं, परंतु ट्रेसिंगसुद्धा कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. त्या अगोदर आता तुम्हाला डिझाईन कसं, आता हे कसं तयार करायचं हे तर सांगितलं, परंतु ड्रॉ कसं करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे जर डिझाईन तयार करायचं असेल तर कशा प्रकारे करायचं, काय करायचं हे तुमच्या लक्षात येईल. ओके, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित यामध्ये तुम्हाला शिकवलं जातं. तर आणि इतर मैत्रिणींसोबत सुद्धा हे शेअर करा, म्हणजे त्यांना पण याचा उपयोग होईल. ओके, तर बघा आता आपण साधंच एखादं कमळाचं डिझाईन बघूया. ठीक आहे, कमळाचं बघूयात आपण. तर बघा आता कमळाचं डिझाईन, एक मिनिट. तर बघा कमळाचं डिझाईन करण्यासाठी बघा आता मी अगदी मधोमध जी पाकळी आहे ना ती अगोदर ड्रॉ करून घेते. ओके, आता ही झाली ड्रॉ. ठीक आहे, आता आपल्याला एकसारख्या पाकळ्या घ्यायच्यात सगळ्या. तर मग आता आपण इकडनं ड्रॉ ड्रॉ केलं, इकडनं ड्रॉ केलं, एकसारख्या येतील का? नाही, लहान मोठ्या तर होणारच. ओके, तर मग त्यासाठी काय करायचं, हे बघा ही एक पाकळी घेतली आपण. आता थोडीफार खाडाखोड पण होते, काही प्रॉब्लेम नाही, नंतर तुम्ही ती दुरुस्त करू शकता. आता खालची अजून एक पाकळी घेतली, त्यानंतर अजून एक खाली अशा प्रकारे पाकळी काढून घेतली आपण. ओके, हे झालं, तीन पाकळ्या तयार झाल्या इकडं. आता आपल्याला याच पाकळ्या इकडं सेम ड्रॉ करायच्यात. ओके, सेम याच पाकळ्या इकडे आपल्याला सेम ड्रॉ करायच्या, अजिबात खालीवर मोठ लहान मोठी, इकडची मोठी इकडची छोटी असं व्हायला नको. त्यासाठी खूप सोपी आणि महत्त्वाची ट्रिक आहे, त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला नाही समजलं तर परत रिटर्न येऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आता बघा काय करायचं, आपली ही जी मधली पाकळी आहे ना तर इथनं आपल्याला हे असं फोल्ड करायचं. आता बऱ्याच मैत्रिणींनी हे ट्रेसिंग पेपरसुद्धा माझ्याकडनं विकत घेतलेले आहेत, परंतु आता सगळ्यांचेच हे नसतं की त्या ट्रेसिंग पेपर विकत घेऊ शकतील, तर त्यासाठी त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तर बघा ओके, असं केलं, बरोबर मधोमध मी इथे फोल्ड केलं आणि आता इकडे जसं दिसेल ना, हे बघा दिसतंय, उमटतंय ट्रेसिंग पेपरवरती लगेच उमटतं. आता मी हे असंच्या असं इकडे ड्रॉ करून घेणार. बघा ओपन करून दाखवतो तुम्हाला, बघू शकता झाली एकसारखं. बघा किती सुंदर असं कमळ आलंय. ओके, आता हे झालं. आता आपल्याला मधले जे खाली पानं असतात बघा, कमळाच्या खाली पानं वगैरे असतात, तर ते ड्रॉ करायचेत आपल्याला. आता इथे एक मी असा ड्रॉ केलाय. ओके, आता एक ड्रॉ केला, हा मधला आला. आता साईडने पण भरपूर अशी पानं असतात याला, तर मग आता इकडनं आपण असं हे पान एक ड्रॉ करूयात. ओके, आणि अजून इकडे एक असं हे आपण छोटंसं ड्रॉ करूयात. झालं हे. आता सेम साईज जर आपल्याला इकडे नाही करता येणार, मग काय करायचं, सोपी ट्रिक, हे असं फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर सेम अशा प्रकारे दिसतं, हे पानं बरोबर असे ड्रॉ करून घ्यायचे. ठीक आहे, बघा सुंदर असं कमळाचं हे डिझाईन आपलं ड्रॉ झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर. आता हे वर्क करण्यासाठी तयार झालं. तर तुम्ही याच्यावरती जसं मी तुम्हाला याच्या अगोदर हे डिझाईन तयार करण्यासाठी शिकवलं तसं तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला तो पहिला व्हिडिओ बघणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही हे डिझाईन तयार करून घेऊ शकता. तर आता हे हे डिझाईन सेम ट्रेस कसं करायचं, हे पण डिझाईन आणि हे पण डिझाईन. आपली जी पावडर असते तर त्या पावडरपासून हे डिझाईन कसं ट्रेस करायचं ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु आपला जो टेलर मध टेलरचा जो चॉक असतो किंवा साधा चॉक असतो, तर त्या चॉकनं कसं हे ड्रॉ करायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि मेन म्हणजे हेच सांगणार आहे मी तुम्हाला. ओके, तर त्यासाठी पुढचे येणारे व्हिडिओ तर नक्कीच तुम्हाला इथे छान आयडिया भेटली असेल डिझाईन काढण्यासाठी पण. आणि आता ट्रेस कसं करायचं हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर तुम्हाला जर ही आयडिया आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्ता नवीन निघालं आहे हाईटचं एक बटन असतं, कमेंट्स जवळच असतं ते, तर तिथे पण एकदा क्लिक करा. म्हणजे काय होतं, हा जो व्हिडिओ आहे हा आपोआप आपल्या इतर ज्या मैत्रिणी आहे ज्यांना आवड आहे वेगवेगळ्या वर्कची वगैरे, तर त्यांच्यापर्यंत हे पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि आता याच्या अगोदरचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की कशावरती, म्हणजे आता जरदोशीचं वर्क पुढे कंटिन्यू करायचं की पेंटिंगचं पुढे कंटिन्यू करायचं की ब्लाऊज क्लासचे किंवा आरीवर्कचा नवीन क्लासला सुरुवात करायची. तर सगळ्यात जास्त कमेंट्स ज्या आलेल्या आहेत तर त्या आलेल्या आहे फॅब्रिक पेंटिंगला. तर आपण फॅब्रिक पेंटिंग पुढे कंटिन्यू करूया. ब्लाऊज क्लासचा ज्या ब्ला ताईंना ब्लाऊज क्लास करायचा आहे त्यांचंसुद्धा नक्की आपण ब्लाऊज क्लाससुद्धा घेणार आहोत. तर आपण आता सध्या तरी फॅब्रिक पेंटिंग पुढे कंटिन्यू करणार आहोत. जवळजवळ आपलं बेसिक जे फॅब्रिक पेंटिंग आहे ते झालेलं आहे. आणि ज्या नवीन आहेत ताई त्यांना फॅब्रिक पेंटिंग करायचं आहे तर आपले प्लेलिस्ट आहे फॅब्रिक पेंटिंगची, तिथे जाऊन तुम्ही सगळे क्लास करू शकता. तर चला मग परत भेटूयात पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.